इस्त्रोच्या एक्स्पोसॅट उपग्रहाचं श्रीहरिकोटामधून प्रक्षेपण करण्यात आलं. या मोहिमेद्वारे कृष्णविवरांसारख्या खगोलीय निर्मितीमागील रहस्य उकलण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. ऑक्टोबरमधील Gaganyaan चाचणी वाहन D one मिशनच्या यशानंतर हे प्रक्षेपण करण्यात येत आहे.
Bright morning of the New Year's Day made brighter by a majestic liftoff. P S L V C fifty-eight carrying India's X-ray polarimetric satellite towards its destination.
या मोहिमेचं आयुष्य सुमारे पाच वर्षांचे असेल. ही भारताची पहिली समर्पित पोलरीमीटर मोहीम आहे, त्यामुळे कृष्णविवरांच्या रहस्यमय बाबींचा अभ्यास करण्यास मदत होईल.
जी हाँ, इस वर्ष का प्रथम प्रमोचन श्रीहरिकोटा के प्रथम प्रमोचन मंच से P S L V C fifty eight का हमने सफलतापूर्ण उत्थापन।
दरम्यान या मोहिमेचं वैशिष्ट्य काय, आपण त्यावर एक नजर टाकूया. कृष्णविवरांसारख्या खगोलीय निर्मितीमागील रहस्य उकलण्याचा प्रयत्न असेल. उपग्रह प्रक्षेपक म्हणून अभ्यास उपग्रह एक्स्पोसॅट यासह दहा अन्य उपग्रह प्रक्षेपित करण्यात येतील. खगोलीय स्रोतांकडून होणाऱ्या क्ष-किरणांचा उत्सर्जनाचा अभ्यास करणारा हा इस्रोचा पहिला समर्पित वैज्ञानिक अभ्यास उपग्रह आहे. श्रीहरिकोटा येथे इस्रोच्या एक्स-रे पोलरीमीटर उपग्रह वाहन वाहून नेणाऱ्या P S L V C fifty eight या प्रक्षेपकाच्या उड्डाणाची तयारी सुरू आहे. दरम्यान पोलिक्स म्हणजे नक्की काय, त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. पोलिक्स हा एक्स्पोसॅट या उपग्रहाचा मुख्य पेलोड आहे. रमण संशोधन संस्था U R Rao satellite centre यांनी संयुक्तपणे ते तयार केलं आहे. एकशे सव्वीस किलो वजनाचं हे उपकरण आहे. अवकाशातील स्रोतांचे चुंबकीय क्षेत्र, रेडिएशन, इलेक्ट्रॉनचा अभ्यास ते करणार आहे. Eight thirty K E V श्रेणीच्या ऊर्जा बँडचा अभ्यासही करेल. पोलिक्स अवकाशातील पन्नास पैकी चाळीस तेजस्वी वस्तूंचा अभ्यास करेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.